आई, आई, मी शाळेतून आले.
आली का? हातपाय धु, जेवण करून घे आणि अभ्यासाला बस.
हो आई.
Hello, hello.
आई, आई, मी शाळेतून आले.
आली का बाला? हातपाय धु आणि जेवण करून घे आणि अभ्यासाला बस.
हो आई.
खट खट, कुणी आहे का घरात?
कोण आहे बघते बरं. सखूबाई, तुम्ही आलात का? या, या, बसा.
हो.
सखूबाई, काय काम काढलं?
अगं, तुमच्या मुलीला आम्ही बघायला आलोय.
हो का? मी लीलाच्या बाबांना सांगते.
हो, चालेल.
ओहो, आपल्या लीलाला बघायला पाहुणे आले, चला.
हो, मी आले.
काय काम काढलं सखूबाई?
अहो, तुमच्या मुलीला आम्ही बघायला आलोय.
अहो, पण आमची लीला तर अजून लहान आहे, शाळेत जाते ती.
अगं लीलाची आई, आमच्याकडे गाडी, बंगला आणि 10 एकर जागा जमीन आहे आणि आमचा गणू पण चांगला आहे. अजून काय पाहिजे?
मुलगा चांगला आहे तर देऊन टाकू. शिकून काय करणार आहे? पुढे लग्नच तर करणार आहे.
ओ, शिकली, मोठी झाली, नोकरीला लागली तर ती आपल्याला चांगल्या प्रकारे सांभाळेल.
ते मला काही ऐकायचं नाही, तिला जाऊन सांग.
हो हो. लीला, अभ्यास झाला का ग?
हो आई, झाला.
लीला, तुला बघायला पाहुणे आलेत.
पण आई, तुला तर माहितीच आहे ना, मला लग्न नाही करायचं, मला शिकायचं आहे.
नाही ग लीला, तुला लग्न करावंच लागेल. मुलगा चांगला आहे, 10 एकर जमीन आहे, गाडी आहे, बंगला आहे, अजून काय पाहिजे तुला? लग्न करावंच लागेल.
पण आई, मला माझे ध्येय पूर्ण करायचं आहे, मला शिकायचं आहे.
पण तुझे बाबा ऐकणार नाही, तुला लग्न करावंच लागेल लीला.
बरं, ठीक आहे, तुमची इच्छा.
सखूबाई, आमची लीला लग्नाला तयार आहे.
तर चला मग, आजच बघण्याचा कार्यक्रम सुद्धा उरकून टाकूया.
हो हो, मी लीलाला बोलावते.
हो.
लीला, चहा घेऊन ये ग.
हो. साडी.
मुलगी छान आहे ना हो?
हो, छान आहे. गणू, तुला मुलगी आवडली का?
हो, मला मुलगी पसंत आहे.
लीला, तुला मुलगा आवडला का ग?
हो.
चला तर मग 2 महिन्यानंतर लग्न उरकूनच टाकू.
हो हो, चालेल. चला, येतो आम्ही.
हो हो, या या.
हो.
2 महिन्यानंतर.
नवरा नवरी लग्नाला तयार आहेत काय? गावकऱ्यांचा लग्नासाठी हुकूम आहे काय? स्वास्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं शुभमंगल सावधान.
सुनबाई, ओ सुनबाई, काय करते ग?
भांडी घासते सासूबाई.
भांडी घासून झाली की कपडे धु हो.
हो सासूबाई.
अगं काय झालं, काय झालं, काय झालं? गणू, इकडे आहो. सुनबाईला काय झालं बघा ना.
काय झालं आमच्या सुनबाईला?
चक्कर येते ने मळमळ होते.
अहो, ही तर आनंदाची बातमी आहे. आपला गणू बाबा होणार आहे, आपण आजी आजोबा होणार आहोत.
खरंच का? ही तर खूपच आनंदाची बातमी आहे.
हो. चल ग चल, आराम कर.
मोबाईल फोन लाव ना.
हा घे मोबाईल, घरच्यांना आनंदाची बातमी कळव.
हॅलो.
हा हॅलो, काय करते ग लीला?
काय नाही आहे.
कशी आहेस ग बाला?
बरी आहे.
हो का?
आई, तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे.
काय ग लीला?
मी आई होणार आहे.
हो का? ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. मी लगेच तुझ्या बाबांना कळवते हो.
हो.
ठेव मग.
हो.
ओ, आपली लीला आई होणार आहे आणि आपण आजी आजोबा होणार आहोत.
हो का? ही तर खूपच आनंदाची बातमी आहे.
8 महिन्यानंतर.
सुनबाई काय करते ग?
झाडू मारते सासूबाई.
जेवण बनवून झालं का?
हो.
झाडू मारून झाल्यावर जेवण वाढ हो.
हो. आई ग, आई.
काय झालं, काय झालं?
आई. आई.
अहो पटकन डॉक्टरांना फोन करा ना.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, मी विक्रमगड पाटीपाडा येथून बोलत आहे. आमच्याकडे सिरियस पेशंट आहे, तर तुम्ही लवकरात लवकर या.
हो, येतो.
हॅलो. हॅलो, लीलाचे बाबा.
हा, हॅलो.
लीलाला हॉस्पिटलला आणलंय, तर तुम्ही लवकरात लवकर या.
हा, मी लीलाच्या आईला सांगू, लवकरात लवकर येतो.
हो चालेल, लवकर या.
हा. लीलाची आई, लीलाला हॉस्पिटलला आणलाय तर आपण लवकरात लवकर तिथे जाऊया.
हो हो, चला लगेच जाऊया. हो, कशी आहे आमची लीला?
बाहेर निघा, बाहेर निघा, बाहेर निघा.
मुलीचे आईवडील कोण आहेत?
आम्ही. कशी आहे आमची लीला?
काय सांगू शकत नाही, तिची कंडिशन खूप खराब आहे आणि तिला झालेला बाळ आहे ते सुद्धा कुपोषित आहे. असं का झालं माहिती आहे का? तुमच्या मुलीचे वय का आहे?
16 वर्ष.
हे वय आहे का लग्न करायचं? तुम्ही लहान वयात लग्न करता आणि अशा समस्या निर्माण होतात. आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करत आहोत.
ओ, नका ना करू असं डॉक्टर.
अहो मॅडम, असे नका करू.
तुमच्या मुलीला जर काही झालं तर तुम्ही कोणाला जबाबदार ठरवणार? आम्हा डॉक्टरांना. आम्ही तुमचं काही ऐकणार नाही. नर्स, पोलिसांना फोन करा.
Hello, Vikramgad police station.
Hello.
हां, मी विक्रमगड ग्रामीण रुग्णालयातून बोलत आहे. आमच्या इथे खूप सिरियस पेशंट आलेला आहे, तर तुम्ही तातडीने या.
हो, आलो लवकरच. जय हिंद मॅडम. मॅडम, आपल्याला विक्रमगड रुग्णालयामधून एक सिरियस केस आलेली आहे, तर आपल्याला त्वरित तिकडे बोलवलं आहे.
जय हिंद.
चला.
हो, लगेच.
नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम. हे पेशंटची कंडिशन खूप खराब आहे. असं का झालं माहिती आहे का? लहान वयात लग्न झाल्यामुळे तिला झालेलं बाळ आहे ते सुद्धा कुपोषित आहे. तर तुम्ही त्यांच्या पेरेंट्सशी बोलून घ्या.
आम्ही पेशंटला भेटू शकतो का?
हा, बोलू शकता.
पेशंटची कंडिशन कशी आहे आता?
खूप खराब आहे.
आणि बाळ?
बाळ झालेलं आहे ते कुपोषित आहे.
हो चालेल. त्यांचे पॅरेंट्स कुठे आहेत?
हे बघा इथे.
तुमच्या मुलाचं आणि मुलीचं वय किती आहे?
मुलीचं वय 16 आणि मुलाचं वय 18 आहे.
कायद्याने मुलाचं आणि मुलीचं वय ठरवून दिलं असताना सुद्धा तुम्ही कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2009 तसेच पोक्सो कायदा अंतर्गत तुमच्यावर खूप मोठा गुन्हा दाखल झालेला आहे. यांना अरेस्ट करा.
असं नका ना करू मॅडम.
चला चला चला
कायद्याचं पालन न करणाऱ्या प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षाही होणारच. चला टाका यांना तुरुंगात.
चला.
नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण ग्रामीण भागात राहत आहोतच, परंतु आपल्याला माहितीच आहे की ग्रामीण भागामध्ये लहान वयामध्येच मुलींचा विवाह केलं जातं आणि लहान वयामध्येच बालविवाह केल्यामुळे जे लग्न झाल्यानंतर ज्या मुलीला मुलगी ज्या बाळाला जन्म देते ते बाल कुपोषित जन्माला येतं. विद्यार्थी मित्रांनो, बालविवाह केल्यामुळे त्या आईची मानसिक स्थिती तसेच शारीरिक स्थिती पूर्ण झालेली नसतेच, परंतु जे जन्माला बाल येतं हे देखील कुपोषित जन्माला येतं. आपल्या ग्रामीण भागामध्ये बालविवाह खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्याचबरोबर कुपोषणाचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. विद्यार्थी मैत्रिणींनो मित्रांनो, आपण बघत आहोत जर स्त्रियांना योग्य असे शिक्षण दिले व त्यांचे शिक्षण दिल्यामुळे ते आपले स्वतःचे स्वप्न साकार करू शकतात. असे कुठलेही क्षेत्र राहिलेले नाही आहे की तिथे स्त्रियांचा सहभाग आपल्याला दिसत नाही आहे. कलेक्टर असो, शिक्षक असो, पोलीस असो, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया हे कार्य करताना दिसत आहेत. परंतु जर बालविवाहासारख्या समस्या जर आपल्या ग्रामीण भागामध्ये वाढत आहेत, जर यांवर आपण प्रतिबंध केला नाही तर कालांतराने स्त्रिया ह्या आपल्याला जे स्त्रियांचं अस्तित्व आहे ते कुठेतरी नाहीसे होईल. म्हणून बालविवाह प्रतिबंधक कायदा 2009 हे कायदा तयार करण्यात आलेला आहे, कारण स्त्रियांना कुठेतरी त्यांचं शिक्षण मिळावं व योग्य वयानंतर त्यांना विवाह करता यावा, यासाठी जर स्त्रियांना योग्य शिक्षण न मिळता त्यांना जर बालविवाह केला जातो तर बालविवाह प्रतिबंधक कायदा 2009 अंतर्गत आपण त्या व्यक्तीवर सक्त कारवाई करू शकतो. त्याचबरोबर पोक्सो कायदा 2012 सुद्धा आपल्या कायद्याने आपल्या त्याचं अवलंबन करण्यासाठी दिलेला आहे. तर पोक्सो कायद्याअंतर्गत सुद्धा आपण त्या व्यक्तीला शिक्षा देऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, असे एकही क्षेत्र नाही आहे की तिथे स्त्रियांचा सहभाग नाही आहे, परंतु स्त्रियांचा सहभाग जर आपल्याला आपल्या देशाचा विकासाचा महत्त्वाचा भाग आहे. जर स्त्रिया शिकल्या हा गरज नाही आहे, परंतु ही खूप महत्त्वाची बाब आहे, कारण स्त्रियांचं शिक्षण ही कालाची गरज आहे.
जर आपल्याला पुढील आयुष्यामध्ये स्त्रियांचा जर सहभाग हिरिरीने घेता येण्यासाठी स्त्रियांना हे शिकवलं पाहिजे, त्यांना त्यांचे जे हक्क आहे ते कुठेतरी मिळालं पाहिजे. त्यानंतरच त्यांना जो आकाशामध्ये भरारी घेण्याचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो त्यांना त्यांच्या शिक्षणातून मिळू शकतो. म्हणून स्त्रियांना शिकवा या नाटकाच्या माध्यमातून आम्हाला एवढंच समाजाला जनजागृती करायची आहे की स्त्रियांना शिकवा, त्यांना त्यांचे हक्क मिळू द्या. त्यांनी जर योग्य शिक्षण घेतला तर ते आपले स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकतो. कारण एक स्त्री शिकली तर पूर्ण कुटुंब शिकलं असं म्हणतात, परंतु आधी स्त्रियांना शिकू द्या, त्यानंतर ते स्वतःचे अस्तित्व निर्माण करतीलच, परंतु देशाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी करतील. या नाटकाच्या माध्यमातून बालविवाह प्रतिबंधक कायदा हा समाजाला कळावा आणि त्या स्त्रियांना कुठेतरी शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं, त्या स्त्रिया कुठेतरी शिकल्या जातील. तर स्त्रियांनाही माझं आव्हान आहे की त्यांनी देखील या कायद्याचा वापर करावा. ह्या कायद्याचा वापर करणं ही आपली गरज आहे. जर आपल्यावर अन्याय अत्याचार होत असतील तर हा कायदा आपल्याला माहिती पाहिजे आणि त्या कायद्याचा वापर आपण आपला सर्वांगीण विकास करण्यासाठी वापरावा. धन्यवाद.